Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जतमध्ये जनसुराज्य पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन, तालुक्यात विकासाच्या नव्या पर्वाची सुरुवात. आमदार विनय कोरे. जत तालुक्यातील जनसुराज्य पक्षाच्या जनसंपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन समारंभ नुकताच माननीय आमदार श्री विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. याप्रसंगी बोलताना त्यांनी जत तालुक्याशी असलेल्या भावनिक नात्याला उजाळा देत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी पक्ष कटिबद्ध असल्याचे स्पष्ट केले. आमदार कोरे म्हणाले, जत तालुक्याशी माझं वेगळंच नातं आहे. परमेश्वरानेच हे नातं निर्माण केलं असावं असं मला वाटतं. या भूमीवर आपण दूध संघाच्या माध्यमातून एक धवल क्रांती घडवण्याचा प्रयत्न केला. सोनलगी परिसरात साखर कारखान्याची उभारणी सुद्धा हीच विकासाची संकल्पना पुढे नेत होती. ते पुढे म्हणाले, स्वराज्य म्हणजे फक्त सत्ता नाही, तर जनतेच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणारी व्यवस्था आहे. आज बसवराज पाटील यांच्या नेतृत्वाखाली जनसुराज्य पक्ष तालुक्यात नव्या पर्वाची सुरुवात करत आहे, याचा मला विशेष आनंद आहे. बसवराज यांचं मनोगत ऐकताना जाणवले की सामान्य माणसासाठी न्याय देण्याची खरी भावना त्यांच्यामध्ये आहे. युतीच्या राजकारणावर भाष्य करताना आमदार कोरे यांनी स्पष्ट केले की राज्य सरकारच्या मदतीने आपण विकासाच्या प्रत्येक क्षेत्रात भक्कम कामगिरी करू शकतो. जिथे भारतीय जनता पक्षासोबत आघाडी शक्य आहे तिथे ती करू आणि जिथे स्वबळावर चांगलं काम होईल तिथे स्वबळावरच प्रामाणिकपणे वाटचाल करू. आदरणीय कोरे साहेबांनी जुन्या सहकार्यांना विश्वासात घेऊन नव्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करण्याचं आवाहन केलं. तालुक्यातील कार्यकर्त्यांशी नातं हे केवळ राजकीय नसून कुटुंबासारखं आहे. हे नातं जपूनच आपल्याला पुढे जायचं आहे असं त्यांनी नमूद केलं. याप्रसंगी जनसुराज्य पक्षाचे जत तालुका अध्यक्ष बसवराज पाटील यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करत स्थानिक आमदार व खासदारांपेक्षा जनसुराज्य पक्षाच्या माध्यमातून अधिक प्रभा प्रभावी कामं जत तालुक्यात केली जातात असं आश्वासन दिलं. कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. उत्साहाने भरलेल्या या कार्यक्रमाने तालुक्यात नव्या राजकीय पर्वाची नांदी झाल्याचे चित्र होते.
त्या भावनेतून लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे की बाबा एक आपला माणूस आपल्यासाठी काहीतरी करतोय, हे एक नातं कुटुंब म्हणून जे आपण जत तालुक्यानं जे आम्हा कार्यकर्त्यांशी जपायचा प्रयत्न केलाय ते वृद्धिंगत करण्याचं काम उद्याच्या काळात आपल्या सगळ्यांच्या हातून व्हावं एवढीच अपेक्षा खरं तर ह्या छोट्याशा कार्यक्रमाला संबोधित करत असताना मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा खरं तर आज ह्या ठिकाणी अशा प्रकारे सभा वगैरे करायची संकल्पना नव्हती, थोडंसं लोकांना भेटायचं, उद्घाटन करायचं आणि पुढं जायचं, तरी एवढ्या उत्साहानं आपण सगळे उपस्थित राहून पुन्हा ह्या नव्या पर्वाचं स्वागत केलं. आम्हा सगळ्यांना सुद्धा चांगलं काम ह्या तालुक्यामध्ये आपण करू शकतो हा विश्वास तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून दिलात, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खरं तर ऋण व्यक्त करतो आणि आपली ही संघटना निश्चितपणाने एक परिवर्तन ह्या तालुक्यात आणेल हा विश्वास तुमच्या समोर व्यक्त करून मी माझं मनोगत संपवतो.
आणि मारुती कोरे असो, विजय बागळे असो, सुजाताताई आहेत, कुमारांना आहेत आमचे, शशिकांत ऋषिकेश शिंदे आहेत, लेखक आहेत, अनेक असे कार्यकर्ते आहेत माझ्याबरोबर. सर्व आम्ही समान आहोत. आम्ही कुणा कोणी नेता नाही, काही नाही. आणि अनेक नियोजन ते सर्व पुढवून करतात. सर्वांनी माझ्याकडे यावं आणि इथून पुढे मोठेपणाने मी सांगतो, जे आमचे स्थानिक आमदार आणि खासदार करू शकत नाहीत ते जनसुराजमध्ये काम होईल. मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी वचन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.